हे दून वादळे सांगू जगाया, सांगू जगाया.
की या निवडणूक या तालुक्याची समीकरणं बदलणारी निवडणूक आहे. ही निवडणूक ही तालुक्यातल्या राजकारणाला कलाटणी देणारी निवडणूक आहे. ही निवडणूक ही या तालुक्याच्या विकासाला गतिमान करणारी अशा प्रकारची निवडणूक आहे आणि म्हणून या निवडणुकीला सगळ्यात जास्त महत्व आहे. ही निवडणूक ही लोकशाही पद्धतीनं या राज्यामध्ये यशवंतराव चव्हाणांनी 3 टाइम सिस्टीम उभा केली. कार्यकर्ते घडले पाहिजे, सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे आहे, अशा उद्देशानं या राज्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीची नगर परिषदेची स्थापना झाल्या आणि कार्यकर्त्याला मोठं करण्यासाठी, कार्यकर्त्याला समाजामध्ये समाजसेवा करण्यासाठी एक वेगवेगळी दालनं उभा करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती, राज्याचं सरकार, देशाचं सरकार आणि तालुक्यामध्ये असणारं राजकारण या सगळ्याच्या बाबतीमध्ये आमच्या उमेश पाटलानं या ठिकाणी अतिशय विस्तृत अशा प्रकारची माहिती आपल्याला देण्याचं काम केलेलं आहे. मी अधिक या ठिकाणी बोलणार नाही, परंतु नरखेड आणि मोहोळ, नरखेड आणि अनगर ह्या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, आपल्या माहितीसाठी सांगत. परंतु काही लोकांनी विष पेरलं आणि ते विष पेरल्यामुळं गेली 40 वर्ष ते विष हे आज या भागामध्ये धुई निर्माण करण्याचा प्रयत्न करताय आणि ती धुई आता संपवण्याची नामी संधी आज तुम्हाला आलेली आहे. पण शहाजीराव पाटील, बापूसाहेब मोठे हे अण्णांचे कार्यकर्ते होते. आता इथं साक्षीदार म्हणून करता पंधरे आबा असतील इथं कदाचित. ही सगळी शेतकऱ्यांची पोरं, ही सगळी सुसंस्कृत पोरं एका जिल्ह्यानं मोहोळ तालुक्याचा विकास करावा म्हणून आता एकत्र आलेली त्यावेळेच्या शेका पक्षाची सगळी माणसं होती. परंतु काही करंटी माणसं असतात की विकासाला खीळ घालणारे माणसं असतात. अशा विकासाला खीळ घालणाऱ्या माणसांमध्ये या माणसांमध्ये दरी निर्माण करण्याचं काम त्यावेळेला केलं आणि ती दरी वाढतच गेली. ती दरी आम्ही कमी कमी करण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून करता एकदा बापूसाहेबांच्या विचारासाठी म्हणून करता इथला ज्याला उमेदवारी कोणी देऊ नका म्हणले होते, जे कधी शुद्धीत नसतायत, अशा माणसांना आम्ही बापूसाहेबांचा एक वारसदार म्हणून करता उमेदवारी देण्याचं काम केलं. शहाजीराव पाटलांना अण्णांनी शब्द दिला होता की तुमच्यानंतर तुमच्या मुलांना मी वाऱ्यावर सोडणार नाही. या भागातून 10,000 मतांना शहाजीराव पाटलांच्या मुलाला निवडून देण्याचं काम केलं होतं. दरी कमी करायची म्हणून करता बापूसाहेबांना शब्द दिला होता म्हणून करता दरी कमी करायची म्हणून करता आपण बापूसाहेबांचे वारसदार म्हणून करता त्यांना उमेदवारी दिली. अनेकांचा विरोध होता, अनेकांना ती उमेदवारी मान्य नव्हती, तरी सुद्धा केवळ अनगरकरांची नरखेडकरांची जी दरी वाढत जाती याचा फायदा हा तिरायताना होतो. ह्याचं नुकसान याच भागातल्या लोकांचं होतं, कदाचित अनगरच्या काय लोकांचं होत असेल, कदाचित काय नरखेडच्या लोकांचं होत असेल. आणि म्हणून ही दरी कमाई करायची म्हणून करता अशा प्रकारचे निर्णय घेण्याचं काम केलं. आणि तरीही काय माणसं या ठिकाणी अशी दरी निर्माण करण्याचं काम करतायत. आता नेमकं ते सांगतायत की अनगरकरांना रस्ता मंजूर केला, आमचा मोका ठेवला, परंतु अनगरचा बांधारा केलाय त्याच्यावर काही मी असा आदेश केला नाही की नरखेडच्या लोकांनी पाणी उचलायचं नाही म्हणून करता. ते का सांगत नाहीयेत? उमेश पाटील, मी माझं मोठेपण सांगत नाही, सिद्धेश्वरला साक्षी देऊन सांगतो की पश्चिम महाराष्ट्रात एकच एवढा बंधारा मंजूर केला होता त्यावेळच्या सरकारनं, राज्यात कुठं मंजूर होत नव्हते. मग मला जर ते करायचं असतं पाप तर मी तुम्हाला बंधाराच केला नसता ना. अनगर नरखेडच्या लोकांना पाणी कशाला पाजायचं आहे म्हणलं, ही आमची विचारधारा नाही. अनगरची नरखेडची दरी कमी करायची, विकासासाठी कमी करायची, प्रगतीसाठी कमी करायची, तरुण पुढच्या पिढीत विष पेरलं गेलं नाही पाहिजे नाही, समन्वयानं आपण एकत्र राहिलं पाहिजे नाही, बंधुत्वानं आपण एकत्र राहिलं पाहिजे नाही, हा विचार घेऊन पुढे जाणार आम्ही माणसं आहोत. आणि म्हणून करता केवळ काम केल्याला दाखवायचं नाही, जिथं काम झालं नाही तेवढंच दाखवायचं. केवळ काही माणसं अनगर नरखेड एक झालं की मग बाकीच्यांचं काय चालणार नाही हेच माहिती आहे आबा. आणि म्हणून करता ही ताकद एक येऊ द्यायची नाही, यांना एक येऊ द्यायचं नाही, एवढंच फक्त तर त्या आपल्या लोकांनी बघितलं नाही, बरोबर का नाही आबा? आणि म्हणून करता आम्ही आता ठरवलंय की आता आम्ही काही कोणी सांगू द्या, किती काय सांगू द्या, संतोष मला कोणी सांगू द्या, अहो कशाला त्यांना तिकीट देत आहे, उद्या तुम्हाला ती जड होईल. आम्ही म्हणलं बाबा ज्यांना आम्ही माझ्या बापानंतर म्हणलं त्याने आम्हाला लावला म्हणलं घोडा. आणि राजन पाटलाला बाबुराव पाटलानं ती शिकवण दिली नाही. एकदा एखादा कार्यकर्ता जर मोकळ्या मनाला तर त्याच्यापेक्षा धापट मोकळ्या मनाने त्याला मोठं करायचं, ही बाबुराव अण्णांची शिकवण आहे. आणि म्हणूनच ज्यांना 2 एकर नव्हती त्यांची 200 एकर झालेली आहे.
असू द्या त्यांचा लखलाप, मी त्यांच्या प्रपंचात आणि याच्याही माझ्याहीपेक्षा मोठे आहे. बाबुराव अण्णांची शिकवण आहे की त्याच्या मोठेपणामध्येच आपलं वैभव हे आपण आपलं वैभव त्याच्यात पाहावं. कार्यकर्ता मोठा झाला तर त्याच्या कार्यकर्त्याच्या मोठ्या वैभवामध्येच आपण समाधान मागावं, ही आमच्या बाबुराव अण्णांची शिकवण आहे. म्हणून करता मोठा कार्यकर्ता मोठा होईल तेवढं आपलं नाव मोठं होत असते. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती राहील की अनगरकरांची तर मी हमी देतो, मी अनगरकरांची मी एकटाच हमी देतो की माझ्या पंचकोशीमधले लोक हे तुम्हाला बंधुप्रमाणेच मानणार आहेत. तुम्ही माझ्या सगळ्या लोकांना, माझ्या पंचकोशी लोकांना बंधुप्रमाणेच बाबा. कुठं तुम्हाला कळ लागली अनगरकरांना साथ द्या, अनगरकर तुमच्या पाठीमागे उभा राहतील. अनगरकरांना कधी काय कुठं काटा मोडला तुमच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे. अशा प्रकारे आपण एक राहू, विकासासाठी एक राहू. राजन पाटील चुकत असेल तर आबासारखी वडीलधारी माणसं आहेत, कानाला माझ्या हात धरून त्यांनी सांगावं की तू चुकतोय म्हणून. आमची तरुण सगळी पोरं आहेत, भावासारखे आहेत, हाताला धरून सांगावं राजन पाटील चुकतोय, त्यात मला आनंद वाटणार आहे. पण अधिकारानं मला माझी माणसं सांगणार आहेत, कदाचित आपण दुरुस्त करू. काम करणारा चुकणारच आहे, बसणारा चुकतच असतो. तालुक्यातल्याच लोकांनी आता राजन पाटलाला तुम्ही एक टाकता काय? काल 6 तारखेला लोकांनी सांगितलं तुम्ही राजन पाटलाला एकटा टाकता का बेट्या भाऊ म्हणले, आम्ही इतके भाऊ तुझ्या पाठीमागाय म्हणले. तलब जिरली त्यांची, रातभर सगळ्या बारच्या दुकानात तीच माणसं होती. आणि म्हणून तालुक्यातल्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे. उद्या तुमच्याकडे येणार आहेत, काही सांगणार आहेत, काही सांगणार आहेत तुम्हाला, फार त्यांची खालची पातळी गेलेली आहे. काल मी कुरुल काय कुठं तरी त्यांचं भाषण झालं वडवळमध्ये, काय तर ती बोलले, ते पेपरला वाचलं. अरे विकासाचं काय तर बोला ना. राजन पाटलानं कुठं चोरी केली हे सांगा, राजन पाटलानं कुठं काय कुणाचं 10 पैसे लुबाडलं सांगा, कुणाच्या उतार्यावर बोजा काढला आणि स्वतःच तुंबडी भगवली हे सांगा. हे नाही नुसतंच हे गुंड आहेत. अरे माझं आडनावच गुंड आहे, मी काय करू आता? माझ्यावर एक एनसी दाखल नाही, मी एवढा गुंड आहे म्हणते माझ्यावर एनसी दाखल नाही. आता तुमच्या नरेंद्र मोदीने माझ्यावर एक गुन्हा दाखल केलाय बघा, नरेंद्र काय देवेंद्र फडणवीस. केवळ गेली 25 वर्ष तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादामुळं या तालुक्यातील राष्ट्रवादी जिवंत आहे. ह्याला कसं नामावरण करायचं म्हणून करता माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला. आता ती न्यायालय काय करेल तिकडे आम्ही जरा समर्थ आहोत. उद्या जे 21 तारखेला तुमच्या न्यायालयात आम्ही येणार आहे, तेव्हा तुम्ही सगळ्यांनी मला न्याय द्यायचा आहे, माझ्या पक्षाला न्याय द्यायचा आहे, माझ्या उमेदवारांना द्यायचा आहे, तुमच्या भावाला न्याय द्यायचा आहे. एवढं सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा राहिलोय. अधिक आपला वेळ घेतलाय, ज्यादा मी बोलणार नाही. पुन्हा एकदा नरखेडवासियांना सांगतो की तुमचा आणि अनगरकरांचं हे आजपासून सिद्धेश्वराच्या साक्षीनं हे बंधुत्वाचं नातं ठेवूया आणि शेवटपर्यंत नरखेड आणि अनगर हे भावाभावा प्रमाणे तालुक्यातल्या विकासासाठी राहतील असा शब्द या निमित्तानं देतो. आणि पुन्हा एकदा आमच्या या दोन उमेदवाराला एवढ्या मताने निवडून द्या, एवढ्या मताने निवडून द्या की पुन्हा अनगरकर कशी कोणाची तलप होत नाही बघायची, तशी नरखेडकर तलप नाही झाली पाहिजे ना, एवढा शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपतो. धन्यवाद.